गव्हर्नमेंटचं इकॉनॉमीकडे काय म्हणून गव्हर्नमेंट पाहत आहे, जी एस टीचा जो काही बदल केला आहे त्याचा इफेक्ट काय येणार आहे किंवा जे काही टॅक्स रिजिम लॉन्च केलं आहे त्याच्या इफेक्टनी काय होणार आहे, अशा बरीचशी काही चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपल्या इकॉनॉमीला, आपल्या पोर्टफोलिओला कशा पद्धतीने हे जी एस टीचं इम्प्लिमेंटेशन किंवा टॅक्स रिजिम असेल किंवा आर बी आयने जो रेपो कट केला आहे त्याचा इफेक्ट असेल, या सगळ्या गोष्टींची चर्चा शॉर्टमध्ये आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागचे तेवीस वर्ष झालं Finance मध्ये काम करतोय. मध्ये एक दोन तीन महिने व्हिडिओ बनवू शकलेलो नाही आहे, तरीसुद्धा आम्ही थोडेफार व्हिडिओ काहीतरी टाकत होतो. यूट्यूबचं काहीतरी नवीन त्यांनी इम्प्लिमेंटेशन केलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहीत नसल्यामुळे त्यांनी आपल्याला थोडंसं काही दिवसांसाठी स्टॉप करायला लावलं होतं, तर सो we stopped. चला, बरीचशी लोकांना चर्चा करतायत की GST कमी करण्यात आलेला आहे, अठ्ठावीसचा GST अठरा झाला आहे, अठराचा बारा झाला आहे. बरेचसे काही चर्चा होत आहेत, कोणकोणत्या गोष्टी स्वस्त झाल्या, कोणकोणत्या गोष्टी महाग झाल्या, या सगळ्या गोष्टींवरती लोक व्हिडिओ बनवत आहेत. काय स्वस्त झालं, काय महाग झालं याच्यापेक्षा एक्झॅक्टली इकॉनॉमीवरती याचा काय परिणाम होईल आणि कोणत्या सेक्टरला याचा सगळ्यात जास्त फायदा होईल याच्यावरती आपण बोलूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर मी सुरुवातीपासून पाहिलं तर गव्हर्नमेंट कन्झम्पशन स्टोरी बूस्ट करण्याच्या मागे लागलेला आहे. गव्हर्नमेंटला कुठेही मंदी आणायची नाही आहे किंवा कुठेही जी काही ग्रोथ स्टोरी आहे तिला थांबवायचं नाही आहे, हे सगळेच गव्हर्नमेंटच्या निर्णयावरनं सिद्ध होत आहे. सगळ्यात पहिलं जे इम्प्लिमेंटेशन त्यांनी केलं होतं टॅक्स टॅक्स रिझिममध्ये की बाबा तुम्हाला बारा लाखापर्यंत जो काही टॅक्स एक्झम्पशन मिळणार आहे, म्हणजे जी लोकं गरीब आहेत त्या लोकांना त्यांनी काय केलं होतं की बाबा बारा लाखापर्यंत जे कमवत आहेत त्यांना बारा लाखावरती टॅक्स नाही लागणार, मग जे काही जास्त कमवणारी लोक आहेत त्यांना सात लाखाच्या वरतून टॅक्स लागेल, असं बरंचसं काही त्यांनी थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटतं पण ते केलेलं होतं. याच्यामध्ये साधं सिंपल एकच गोष्ट निदर्शनास येते की गव्हर्नमेंटला काय करायचं, सामान्य माणसाच्या खिशात पैसे आणायचेत आणि हे पैसे आणून त्यांनी कन्झम्पशन करावं, हे सरळ सरळ दिसत आहे. आता याच्यामुळे हे जे काही रिजिम टॅक्स रिजिम आलं होतं त्याच्यामुळे वाटत होतं कन्झम्पशन स्टोरी बूस्ट करेल, जेवढं एक्सपेक्टेड होतं तेवढं काही कन्झम्पशन सेगमेंटनी बूस्ट केलं नाही, पण त्याचा इफेक्ट इथून पुढे येताना मला दिसतोय किंवा वाटतंय की येऊ शकतो. दुसरी गोष्ट, लिक्विडिटी पुश करण्यासाठी आर बी आयने सुद्धा रेट कट्स करण्याचा जो काही जोर लावला आहे किंवा केलेले आहेत तो त्याचं पण त्याच्यामुळे पण लिक्विडिटी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात राहणार. Interest rate, repo, reverse repo कमी केल्यामुळे मार्केटमध्ये जे काही क्रेडिट आहे ते मोठ्या प्रमाणावर दिलं जाणार, याच्यामुळे पण कन्झम्पशन स्टोरी बूस्ट व्हायला मदत होईल. तिसरं जे काय आत्ता टॅक्समध्ये कट केलं आहे याच्यावरनं तर गव्हर्नमेंट खूपच ॲग्रेसिव्ह आहे की ग्रोथच आली पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये आता काय होतं की एक असतं नॉन डिक्शनरी डिक्शनरी आणि दिसतं दुसरं असतं डिक्शनरी कन्झम्पशन. आता नॉन डिक्शनरी त्याला पर्यायच नाही बाबा, खायचं प्यायच्या वस्तू आहेत त्या तुम्हाला घ्याव्याच लागणार, ऑप्शन नाही आहे, ते कन्झम्पशन जास्त बूस्ट नाही होणार. पण नॉन डिक्शनरी ज्या गोष्टी आहेत म्हणजे असल्या नसल्या तरी पण चालू शकतं, याचं कन्झम्पशन मोठ्या प्रमाणावर वाढू शकतं आणि या रिलेटेड ज्या कंपन्या आहेत त्याला मोठ्या प्रमाणावर बेनिफिट होताना दिसेल असं मला या सगळ्या गोष्टींवरनं दिसतं आहे. बघा, गव्हर्नमेंटचं अजून एक इम्प्लिमेंटेशन मला मागच्या काही वर्षांपासून दिसतं ते म्हणजे जसं की शेतकरी असेल किंवा त्या रिलेटेड लोक असतील जे खूपच गरीब होते, अशा लोकांना स्टेट गव्हर्नमेंट पण आता मला वाटतं पा पाच सहा हजार रुपये वर्षाला देत आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट पाच सहा हजार रुपये देत आहे. त्याचबरोबर अन्नधान्य जे आहे ते पण त्यांनी काय केलेलं आहे, फ्रीमध्ये किंवा एक दोन रुपये किलोने दिलं जात आहे. याच्यामुळं नगदी शेती करण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. मी माझ्या गावाकडे रिसेंटली गेलो होतो आणि ते मी पाहिलं की यार सोयाबीन किंवा जे काही कापूस आहे अशा पद्धतीची शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. याच्यामुळं काय होतं की हे जे पिछाडीत वर्ग होता, मागे पडलेला क्लास होता, तो सुद्धा आता इकॉनॉमीच्या मेन स्ट्रीममध्ये येतो. त्यांचं पण कन्झम्पशन मोठ्या प्रमाणावर टू व्हीलर फोर व्हीलर घेण्याकडे दिसत आहे. इन शॉर्ट, मग कशा कशाला ही लोकं आता इथून पुढं डिमांड करू शकतात पैसे खिशात राहिले तर. सगळ्यात महत्त्वाचं तर बऱ्याचशा ज्या काही नॉन डिक्शनरी गोष्टी आहेत त्याचे टॅक्सेस कमी केलेत, डिक्शनरीमध्ये घेतल्या नाही घेतल्या तरी चालणार आहेत अशा गोष्टींचे टॅक्सेस कमी केलेले आहेत. तर मला असं वाटतं की जे काही ऑटो सेक्टर आहे त्याच्यामध्ये खूप चांगलं म्हणजे आपल्याला डिमांड पाहायला मिळू शकते. पण टू व्हीलर फोर व्हीलर जे काही आहेत, ई व्ही असतील काय असेल, याच्या सगळ्यांमध्ये बऱ्यापैकी ग्रोथ पाहायला मिळू शकते. हे जे काही लिक्विडिटी पुश केलेलं आहे किंवा जी एस टीचा जो काही बेनिफिट मिळणार आहे किंवा जे काही टॅक्स रिजिम आहे त्या सगळ्या गोष्टींमुळे. दुसरं अतिशय महत्त्वाचा भाग की जसं ए सी आहे किंवा न घेतलं नाही घेतलं काही प्रॉब्लेम नाही आहे, but people will definitely buy, किंवा टी व्ही असेल, फ्रीज असेल, ह्या गोष्टी नसल्या तरी जीवन जगू शकतो. पण ह्या ज्या डिक्शनरी गोष्टी आहेत याच्यावरती डिमांड मोठ्या प्रमाणावर येऊ शकते. सो तुम्ही जर विचार केला तर कन्झम्पशन स्टोरी की जी काय आहे, कन्झम्पशन सेगमेंटमधले जे काही कंपनीज येतात ह्या चांगल्या पद्धतीने इथून पुढच्या काळात ग्रोथ घेऊ शकतात, जंप घेऊ शकतात. पहिलं तर लोकसंख्या भरपूर सारी आहे, रोजगार निर्मिती चांगल्या पद्धती आहे आणि बऱ्याच गोष्टी आहेत. राहिला प्रश्न टेरिफ वगैरे या सगळ्या भानगडीचा, तर विशेष असा भारताला फरक पडेल असं मला वाटत नाही. फरक पडणारच आहे, टेक टाईल्सला पडणार, टेक्स्टाईल्सला पडणार, जे काही सेगमेंट आउटसोर्स करत होते त्याच्यामध्ये पडणार, पण तो पार्ट जो आहे तो तो टू पर्सेंटपेक्षा जास्त नाही. मला वाटतं जेम्स अँड ज्वेलरीला पण याचा इफेक्ट थोडाफार येऊ शकतो, पण वेगवेगळे मार्ग काढून याच्यातनं बाहेर निघता येऊ शकेल. टेरिफ हा फार मोठा विषय नाही राहत. जर I T आणि फार्माला ट्रम्प तात्यांनी थोडंसं सुटका दिलेली आहे किंवा एक वर्षानंतर त्याच्यावरती विचार करू असं सांगितलं आहे. पण मला नाही वाटत की त्यांना तितकासा स्कोप आहे की त्यांना ते बंद करायचं आहे किंवा बंद करू शकतील किंवा त्याच्यावरती टेरिफ लावतील तर त्यांच्याच जनतेचे हाल होतील. सो एकंदरीत ओव्हरऑल जर पाहिलं तर हे जे वातावरण दिसतंय हे फुल ऑन तेजीच आहे. बरं, आता फुल ऑन तेजीच जरी हे वातावरण असलं, व्हॅल्युएशनचा विचार करा तर व्हॅल्युएशन तसं पाहता लार्ज कॅपचे पण, मिड कॅपचे पण आणि स्मॉल कॅपचे पण थोडे जास्त वाटत आहेत. पण अर्निंग स्टोरी या कन्झम्पशनमुळे जर मार्केटमध्ये आली, अर्निंग वाढलं तर हे सुद्धा व्हॅल्युएशन खूप अट्रॅक्टिव्ह होतील. आणि मला असं वाटतं की कोणत्याही कालखंडामध्ये जेव्हा रिटर्न बनायचे असतात त्यावेळी काही काळ ॲक्युमुलेशन फेज असते आणि मग डिस्ट्रीब्युशन फेज येते किंवा ग्रोथ येते आणि त्याच्यानंतर डिस्ट्रीब्युशन फेज येते. ॲक्युमुलेशन फेजमध्ये काय वर खाली वर खाली वर खाली वर खाली होत राहणार मार्केट, वर्ष दोन वर्ष एकाच ते रेंजमध्ये राहतं आणि एकच स्पाईक देतो. तुम्ही कधीही पहा कोणताही स्टॉक तुम्हाला डायरेक्ट असं खूप वाढलेलं नाही, वर्ष दोन वर्ष तो साईडवेज राहतो, प्राईस करेक्शन टाईम करेक्शनमध्ये जातो आणि त्याच्यानंतर तो दोन तीन महिन्यात सहा महिन्यातच तो त्याच्या जी काही किंमत आहे त्याच्यापासून पन्नास टक्के ऐंशी टक्के शंभर टक्के वाढतो. आता तुम्ही काय केलं पाहिजे, दोन वर्ष तो साईडवेज होता, एका वर्षात समजा शंभर टक्के वाढला तर तुम्ही पहिल्या दिवसापासून तिसऱ्या वर्षापर्यंत त्याचं जर गणित केलं तर तुम्हाला साधारणपणे पंचवीस टक्क्याचं सी एच आर इथं मिळालेलं आहे. पैसे तुमचे साधारणपणे चोवीस टक्के तीन वर्षात डबल होतात. सो पहिल्या दिवसापासून पहिले दोन वर्ष रिटर्न नाही दिसले पण नंतर एकच स्पाईक मिळाला. तर मित्रांनो आत्ता जी फेज आहे ती ॲक्युमुलेशन फेज आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आत्ता जेवढ्या जेवढ्या वेळेला मार्केटमध्ये अशा पद्धतीची चर्चा झाली, अशा पद्धतीच्या जिओ पॉलिटिकल गोष्टी घडल्या, ऑनवर्ड परत एकदा मार्केटनी ट्रॅकवरती आलेलंच आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी रिटर्न बनवलेलंच आहे. तर घाबरून जाण्याचं तसं विशेष काही बनत नाही की बऱ्याचशा चर्चा मार्केटमध्ये आहेत. पण मला असं वाटतं की सुजान जाणकार इन्व्हेस्टर जर तुम्ही असाल, एस आय पी वाढवा. तुम्हाला लमसम जरी टाकायचे आहे तरीसुद्धा multi asset type of product आहेत जे फार सुंदररित्या डिझाईन केलेले आहेत. सब्जेक्ट टू मार्केट रिस्क जरी म्हणत असले तरी मला वाटतं मल्टी असेट म्हणजे ज्याच्यामध्ये इक्विटी पण आहे, डेट पण आहे, गोल्ड पण आहे, बरेचसे आर्बिट्राज बी करतात थोडंफार. So lots of things are there. So definitely तुम्ही मल्टी ॲसेट टाईप्स ऑफ प्रोडक्टमध्ये लमसम पैसे टाकायला हरकत नाही आहे. आणि मी हमेशा म्हणतो की जेव्हा विषय येतो की डर के आगे जीत है, तर फायनान्शियल प्रोडक्ट किंवा फायनान्शियल इन्व्हेस्टमेंटमध्ये ते शंभर टक्के सत्य आहे. जेव्हा जेव्हा भीती वाटेल तेव्हा तेव्हा जास्त पैसे इन्व्हेस्ट करा आणि जेव्हा जेव्हा कॉन्फिडंट वाटेल तेव्हा तेव्हा मार्केटमधून बाहेर पडा. हा नियम मार्केटसाठी लागू आहे. डर के आगे मौत सिर्फ और सिर्फ फिजिकल रिस्क ले रहे हो तो है. सो डेफिनेटली मला असं वाटतं की तुम्ही हा जो काही गव्हर्नमेंटचा व्ह्यू आहे किंवा जो काही लोकसंख्या वाढ आहे किंवा ज्या सगळ्याच गोष्टींचं बेनिफिट, जे ड्रायव्हर्स आहेत इकॉनॉमीचे, ते सगळेच पॉझिटिव्ह आहेत. तर तुम्ही याचा फायदा घेतलाच पाहिजे, कारण आपल्याला कुठलंही म्हातारपणाचं सुरक्षण नाही आहे, पेन्शन नाही आहे किंवा आरोग्यासाठी काय आरोग्यसेवा मोफत नाही आहेत किंवा मुलांच्या शिक्षणासाठी काही नाही. हे सगळं आपल्याला स्वतःच करायचं आहे आणि स्वतः काय अजून दुसरं काही करून करणार नाही आहे. तर छोटे छोटे पैसे वाचवा. त्यासाठी कुठलीही मदत लागली तर आम्ही हमेशा तत्पर आहोत. व्हिडिओ कसा वाटला, बऱ्याच दिवसानंतर बनवला आहे, तर नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण असे तुमचे कमेंट्स किंवा लाईक्स बूस्ट करतात की यार कोणीतरी पाहतंय, कोणाला तरी त्याचा फायदा होतो आहे. आणि जर तुम्ही ते तसं नाही केलं तर असं वाटतं की यार आपण बनवतोय, कदाचित चुकीचं बनवतोय किंवा लोकांना रुचतंय, पचतंय, काय होतंय काही समजत नाही. तो लाईक नक्की करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ आणि तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा तुमच्याबरोबर जेव्हा अमेरिका फिरायला जाल तुम्ही तेव्हा ते असतील. So thank you very much. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.